तरुणाईमध्ये सध्या कॉमेडियन समय रैनाचा शो indiasgotlatent या कार्यक्रमाची प्रचंड क्रेज आहे. या शोच्या नुकत्याच रिलीज झालेल्या एका एपिसोडमध्ये प्रसिद्ध युट्यूबर RanveerAllahabadia यांनी केलेल्या एका अश्लील वक्तव्यामुळे सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे. यावेळी रणवीरने एका स्पर्धकाला प्रश्न विचारताना आक्षेपार्ह विधान केलंय. त्याने केलेल्या या वक्तव्यामुळे सध्या ट्रोलर्स आणि त्याच्या चाहत्यांनी त्याला चांगलंच धारेवर धरलंय. दरम्यान या प्रकरणी विविध स्तरातील लोकांनीही संतप्त प्रतिक्रिया दिल्यात. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीही या प्रकरणाची दखल घेतली आहे. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंटच्या नुकत्याच प्रसारित झालेल्या भागात RanveerAllahabadia, आशिष चंचलानी व अपूर्वा मखीजा यांनी हजेरी लावली होती. यावेळी रणवीरने एका स्पर्धक म्हणून आलेल्या मुलीला त्या तिच्या आई वडिलांच्या खाजगी जीवनाविषयी आक्षेपार्ह प्रश्न विचारला. रणवीरचा हा प्रश्न ऐकल्यानंतर समय रैनानेही हसत हसत हे सगळे याच्या पॉडकास्टचे रिजेक्ट झालेले प्रश्न आहेत असं म्हणत प्रतिक्रिया दिली. आणि आता यानंतर त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाल्यानंतर त्याच्यावर टीकेची झोड उठली. सोशल मीडियावर त्याच्या वक्तव्याची क्लिप व्हायरल झाल्यानंतर लोक संताप व्यक्त करताना दिसत आहेत. रणवीरला बॉयकॉट करण्याचीही मागणी होतीये. अनेकांनी त्याने केलेला हा विनोद विकृत असल्याचंही म्हटलंय. तर लोकांनीच या अशा लोकांना मोठं केलंय, त्यामुळे ते पैसे व व्ह्यूज मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात अशा प्रतिक्रिया लोक देताना दिसत आहेत. RanveerAllahabadia विरुद्ध तक्रारही दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. शो मध्ये अश्लील विधान केल्याबद्दल वकील आशिष राय आणि इतरांनी मुंबई पोलीस आयुक्त आणि Maharashtra महिला आयोगाकडे तक्रार करत आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. इंडियाज गॉट लेटेंट मध्ये विचारले जाणारे वल्गर प्रश्न, वांशिक टिप्पण्या आणि अश्लील वक्तव्यांवरून सोशल मीडियावर गदारोळ सुरू होता. अशा परिस्थितीत Hindu I T सेलनेही अधिकृत तक्रार दाखल केली आहे. दरम्यान Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही कारवाई करण्याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मला याबद्दल माहिती मिळाली आहे. मी स्वतः अजून ते पाहिलेले नाही, पण खूप वाईट पद्धतीने काही गोष्टी म्हटल्या गेल्या आहेत असं मला समजलंय. हे पूर्णपणे चुकीचं आहे. भाषण स्वातंत्र्य प्रत्येकालाच आहे, पण जेव्हा आपण इतरांच्या स्वातंत्र्यावर गदा आणतो तेव्हा ते स्वातंत्र्य संपतं आणि असं करणं हे अजिबात योग्य नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्यालाही काही मर्यादा आहेत. आपल्या समाजात आपण अश्लीलतेचे काही नियम तयार केलेत. जर कोणी त्या मर्यादा ओलांडल्या किंवा नियम मोडले असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असे ते म्हणालेत. तर यानंतर लेखक निलेश मिश्रा यांनीही त्यांच्या ट्विटरवर पोस्ट शेअर करून रणवीरवर प्रचंड टीका केली आहे. निलेश मिश्रा यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर रणवीरची एक क्लिप शेअर केली आहे आणि पोस्टच्या सुरुवातीलाच रणवीरने केलेल्या वादग्रस्त विधानाचा उल्लेख करत म्हटलंय की आपल्या देशाच्या क्रिएटिव्ह अर्थव्यवस्थेला आकार देणाऱ्या विकृत क्रिएटर्सना पहा.
मला खात्री आहे की या सगळ्यांचे लाखो फॉलोअर्स असतील. या कंटेंटला अडल्ट कंटेंट म्हटलेले नाही. अल्गोरिदम मध्ये आल्यास एखादा लहान मुलगाही हा व्हिडिओ फोनमध्ये सहज पाहू शकतो. क्रिएटर्स किंवा प्लॅटफॉर्मशी काहीच जबाबदारी राहिलेली नाही. डेस्कवरील चार लोक आणि प्रेक्षकांपैकी अनेक जण यावर हसले असतील यात काहीच आश्चर्य नाही. खरं तर तुमच्यासारख्या प्रेक्षकांनीच या गोष्टी नॉर्मल केल्या आहेत. हे क्रिएटर्स लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि पैसे कमावण्यासाठी खालच्या थराला जात आहेत. हे लोक अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली काहीही बोलून स्वतःचा बचाव करू शकतायत, असं ते म्हणाले. तर यानंतर मराठी संगीतकार कौशल इनामदार यांनीही या प्रकरणी सोशल मीडियावर आपलं मत मांडत लिहिलंय की या लोकांवर फार टिप्पणी करावी असं काही नाही, पण आपल्या आजूबाजूच्या समाजात कुणाला आर्थिक यश मिळतं, कोण लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचतं, कोण सतत प्रसिद्धीच्या प्रकाश झोतात राहतं, हा समाजाच्या दृष्टीने चिंतेचा विषय वाटतो. त्यात आपण सवंग लोकप्रियतेची वाट न धरता काही गंभीर करण्याचा प्रयत्न करत असू तर मनाला एक प्रकारची उदासी आल्याशिवाय राहत नाही. हा केवळ बाष्कळपणा आहे असं नाही, हे लोक आता समाजात यशस्वी समजले जातात. एखादा वाद पेटला तरी यांना त्याचा फायदाच होतो. आर्थिक यश यांनाच मिळतं, युट्यूब फॉलोअर्सही यांनाच मिळतात. एन केन मार्गाने यांना झोतात राहायचं असतं, पण खरी शोकांतिका ही आहे की एन केन मार्गाने समाज यांनाच झोतात ठेवतो. कुठल्याही प्रकारच्या गंभीर कामासाठी लोकप्रियतेचे हे शॉर्टकट्स घेता येत नाहीत, हे सतत स्वतःला समजावत राहावं लागतं. आपण कशाला उत्तेजन देतोय, कुणाला प्रोत्साहन देतोय, कुणाला उपेक्षित ठेवतोय, या सगळ्यावर समाज म्हणून आपली किंमत ठरत जाणार आहे, असे ते म्हणाले. तरी नंतर महाभारत मालिकेत श्रीकृष्णाच्या भूमिकेत दिसलेला अभिनेता सौरभ जैन यानंही सोशल मीडियावर काही ओळी लिहित आपला राग व्यक्त केलाय. त्याने इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत लिहिलंय की एकानंतर एक सगळेच खालची पातळी गाठतायत. विनोदाच्या नावाखाली घाण पसरवण्याचं काम सुरू आहे. वास्तव सांगण्याच्या नावानं असभ्यतेला नॉर्मलाइज केलं जात आहे आणि आता काय राहिलंय तर मोठमोठे दिग्गजही यांना प्रोत्साहन देत आहेत. या सगळ्यानंतर रणवीरनं स्वतःचा एक व्हिडिओ शेअर करत माफी मागितली आहे. माझे वक्तव्य हे असभ्य होते आणि तो विनोद तर अजिबातच नव्हता. मी असं का बोललो याचं मी स्पष्टीकरण देणार नाही. माझा पॉडकास्ट वेगवेगळ्या वयाची लोक बघतात, त्यामुळे मी माझी जबाबदारी हलक्यात घेणार नाही. या घटनेतून मला शिकायला मिळालंय, मला माझ्या प्लॅटफॉर्मचा जबाबदारीने वापर करायला हवा. यापुढे मी माझ्याकडून चांगला कंटेंट देण्याचा प्रयत्न करेन. तसेच व्हिडिओच्या मेकर्सलाही विनंती करतो की आक्षेपार्ह भाग काढून टाकण्यात यावा. शेवटी मी फक्त एवढंच म्हणेन की मला माफ करा, एक व्यक्ती म्हणून तुम्ही मला माफ कराल अशी मला आशा आहे, असं रणवीरनं या व्हिडिओद्वारे म्हटलंय. प्रसिद्धीसाठी कोणतीही पातळी गाठण्याचे प्रकार अलीकडे सर्रास वाढलेत, परंतु त्यालाही काही मर्यादा असते. रणवीरनं या मर्यादांचं उल्लंघन करीत मनोविकृतीचं दर्शनच घडवलंय. विनोदाच्या नावाखाली अशा प्रकारे अश्लाघ्य विधानं केली जात असतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे. केंद्र सरकारने याची वेळेत दखल घ्यायला हवी, अशा कुप्रवृत्तींना आवर घालायला हवा.
तुम्हाला काय वाटतं, RanveerAllahabadia सारख्या प्रवृत्तींवर काय ऍक्शन घेण्याची गरज आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.